आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये मुख्य संपादक मी दत्ताजी जगताप आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण महत्वाच्या बातमीपत्रामध्ये जाणून घेणार आहोत, अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे ग्रामदैवत लक्ष्मीआई यात्रा उत्सवाचे मुख्य प्रवर्तक कैलासवासी निवृत्ती शंकरराव पाटील आढाव यांनी सुरू केलेल्या यात्रा उत्सवाची परंपरा त्यांच्या तिसऱ्या पिढीतील सदस्य यांनी यशस्वीपणे पुढे चालवली आहे. त्याचप्रमाणे गेल्या 3 वर्षांपासून कीर्तन महोत्सवाचं आयोजन आढाव पाटील तसेच परिवार, याचबरोबर प्रगत शिवाजी रोड संयुक्त तरुण मंडळ व समस्त गावकरी यांनी अतिशय योग्य पद्धतीनं नियोजन करून सुरू केलेलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील जागृत ग्रामदैवत असलेले श्री लक्ष्मी यात्रा समितीच्या वतीनं यात्रा उत्सवानिमित्त खास बाल कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं पहाटेपासूनच सायंकाळपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील नामवंत बाल कीर्तनकारांची कीर्तन सेवा येथे संपन्न होत असून हरिभक्तपरायण कृष्णा महाराज गवारे शिर्डी, चैतन्य महाराज राऊत आळंदीकर, समीक्षाताई महाराज चव्हाण कीर्तनगळी, ज्ञानेश्वर महाराज गुंजाळ शेंडी, सोहम महाराज काकडे बुलढाणा, सोहम महाराज सातपुते बीड, ज्ञानेश्वरी महाराज भोजदरे नाशिक यांचे हरिकीर्तन होणार आहे. तर काल्याचे हरिकीर्तन परमपूज्य महंत रामगिरीजी महाराज यांचे रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे.
यात्रा उत्सव समितीने देवीचे 3.5 शक्तिपीठांचे मानाचे कुंकू व जेजुरीचा भंडारा पूजेसाठी आणून त्याचे वाटप काल्याचे कीर्तन प्रसंगी महिला भगिनींना सन्मानपूर्वक देण्यात येणार आहे. तर उपस्थित महिलांमध्ये लकी ड्रॉ घेण्यात येणार असून उपस्थित महिलांमधून 11 मानाच्या रणरागिणी शक्तिवान देवी स्वरूप महिलांची लकी ड्रॉने निवड करण्यात येणार असून त्यांना देवीची प्रतिमा असलेले चांदीचे नाणे व विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती प्रदान करण्यात येणार असल्याचं यात्रा कमिटीच्या वतीनं सांगण्यात आलं. यात्रा समितीचे पदाधिकारी आढाव पाटील यांनी याबाबत Daksh Times24ला विस्तृत माहिती दिली.
दिनांक 20 एप्रिलपासून ते 29 एप्रिलपर्यंत बाल कीर्तन महोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. गेल्या 3 वर्षापासून पहिल्या वर्षी आम्ही सर्व कीर्तनकार, जेंट्स कीर्तनकार बोलवले होते, दुसऱ्या वर्षी सर्व महिला कीर्तनकार, यावर्षी सर्व बाल कीर्तनकार या ठिकाणी महोत्सव आयोजित केलेला आहे. यापूर्वी यात्रा भरायची, परंतु ऑर्केस्ट्रा किंवा असे कार्यक्रम घ्यायचो, पण थोडा बदल म्हणून आम्ही हा कीर्तन महोत्सव सुरू केला. त्याला बघता बघता चांगलं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. लक्ष्मी आईच्या कृपेने गेल्या 3 वर्षापासून सदरचा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट आणि नियोजनबद्धतेने या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर कीर्तन महोत्सवानंतर कुस्त्याचा हंगामा दरवर्षी या ठिकाणी लक्ष्मी आईच्या ग्राउंडवर घेतला जातो. यावर्षी आम्ही एक दिवस वाढवून घेतला. कोरा केअर म्हणून ऑर्केस्ट्रा आहे आमचे कोपरगावातलेच मित्र कंपनीची आणि छावा चित्रपट, हे दोन्ही कार्यक्रम या ठिकाणी आम्ही दाखवणार आहोत. 27 तारखेला परमपूज्य महंत रामगिरीजी महाराज यांचं कालेचं कीर्तन या ठिकाणी आयोजित केलं आहे. सदरचं कालेचं कीर्तन हे सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत चालणार असून त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. त्याचप्रमाणे ज्या 20 तारखेपासून जे बाल महोत्सव कीर्तन संपल्यानंतर या ठिकाणी सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसाद आयोजित केला जातो. गेल्या 3 वर्षापासून ही परंपरा कायम चालू आहे. लक्ष्मी आईच्या कृपेने असेच पुढील काळामध्ये उत्तरोत्तर अशी प्रगती होत जावो अशी मी लक्ष्मी चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे यावर्षी पुढच्या वर्षीचं नियोजन आमचं असं आहे का आम्हाला पुढच्या वर्षी महिलांचंच ठेवायचं आहे, पण एकच महिला बोलवायची आणि तिथे 7 दिवस कीर्तनाचा कार्यक्रम ठेवायचा आहे. दुसरं असं, आम्ही यावर्षी 3.5 शक्तिपीठाचे देवीचं कुंकू या ठिकाणी आणलेलं आहे आणि ते सर्व विधिवत पूजा करून एकत्र करून कालेच्या कीर्तनाच्या दिवशी सदरचं कुंकू आम्ही सर्व स्त्रियांना वाटणार आहोत. त्याचबरोबर आपण जे म्हणतो ना बांगडी देवीची, हिरवा चुडा, हिरवा चुडा सुद्धा त्या ठिकाणी देणार आहोत. दुसरा एक उपक्रम असा आहे तर कालेच्या कीर्तनाच्या दिवशी आम्ही 11 लकी ड्रॉ पद्धतीने आम्ही सर्व महिलांना चिठ्ठ्या वाटणार आहोत आणि त्या पद्धतीने लकी ड्रॉ पद्धतीमध्ये ज्या महिला 11 महिला निघतील त्यांना आम्ही एक चांदीचं कॉईन आहे लक्ष्मीचं ते देणार आहोत. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीची एक छोटीशी मूर्ती ती भेट म्हणून देणार आहोत. असे काही पद्धतीने भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहे. आमच्या प्रगत शिवाजी रोड संयुक्त तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, जय लक्ष्मीआई यात्रा उत्सव समितीच्या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे, भरभरून साथ दिलेली आहे. अशीच साथ यापुढेही मिळत राहू अशी लक्ष्मीचरणी प्रार्थना करतो. मी या ठिकाणी तमाम कोपरगाव शहरातील व तालुक्यातील गावकरी व महिला भगिनींना आवाहन करतो की या ठिकाणी इथून पुढे अजून 3 दिवस कार्यक्रम आहे. भरगच्च असा कार्यक्रम बालकीर्तना उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. मी आवाहन करतो की सर्व ग्रामस्थांनी, महिला भगिनींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच रामगिरी महाराजांचं कालेचं कीर्तन 27 तारखेला असून रविवार आहे, सुट्टीचा वार आहे. सर्व ग्रामस्थांना आणि गावकऱ्यांना मी आवाहन करतो की सदर कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहून रामगिरी महाराजांच्या कीर्तनाचा लाभ घ्यावा ही विनंती. आयोजकांनी जे काही काम केलेलं आहे त्यांचे आभार मानतो. गेली 7 ते 8 दिवस आमच्या भरपूर कोपरगावातल्या व्यापाऱ्यांनी म्हणा, मित्रमंडळींनी म्हणा, काहींनी कीर्तनाचा भार उचललेला आहे, काहींनी महाप्रसादाचा भार उचललेला आहे. या सर्वांचं मी लक्ष्मीआई मित्रमंडळ व प्रगत शिवाजी रोड संयुक्त तरुण मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. जय लक्ष्मीआई.
श्री लक्ष्मीआई यात्रा उत्सव समिती व कोपरगाव ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या सर्व कार्यक्रमांचा आस्वाद भाविकांनी घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. सुरू असलेल्या उपक्रमानं महिलांमध्ये आनंदाचे मोठे वातावरण पाहावयास मिळत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.